नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला रात्रीच्या उरलेल्या शिळ्या रोट शिळ्या पोळीपासून रेसिपी दाखवणार आहे. चला तर बनवूया. ही रेसिपी खूप चटपटीत लागते. चला तर बनवूया. बघा किती छान रेसिपी झाली. ही खायला तर खूपच भन्नाट लागते. एकदा नक्की बनवा. गिलासाला बांधून मी बनवलेली ही चटपटीत रेसिपी चला तर बनवूया. मी दोन गिलास घेतले मोठ्या साईजचे. रात्रीच्या पोळ्या उरलेल्या आपल्याला खावाटत नाहीत, मग अशा पद्धतीने आपण ही रेसिपी बनवूया. तर मी काय केलं, गिलास उलटा गिलास करून त्याच्यावरती पोळी ठेवून दोऱ्याने बांधून घ्यायचे. गिलासाला दोरा बांधून गुंडाळून घ्यायचा, हळूवार गुंडाळायचा, नाहीतर पोळी फाटल. मी दोन्ही गिलासाला पोळ्या बांधून घेतल्या. कढईमध्ये तेल ठेवायचं. याच्यामधले मी गिलास काढून घेतले. कढईमध्ये तेल घ्यायचं. कड तेल कढईमध्ये चांगलं कडक तापू द्यायचं. नंतर ह्याच्यामध्ये ह्या आपण पोळ्या केलेल्या तेलामध्ये सोडायच्या, गिलासाने बांधलेल्या. याला मस्त असं लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा मस्त. शिळ्या पोळ्या आपल्याला खावाटत नाहीत कधी कधी आणि जाण पण करा वाटत नाहीत, मग अशी रेसिपी आपण नक्की बनवू. मसाला भरण्यासाठी एक टोमॅटो घेतला, तो बारीक चिरून घ्यायचा. टोमॅटोने पोळीला खूप छान चव येते. दोन मी बारीक हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या बारीक चिरून घ्यायच्या. तुम्ही एकदा जर ही रेसिपी बनवली तर रोज रोज बनवून खासाल. एक शिमला मिरची मी अर्धी चिरून घेतली. शिमला मिरचीचे पण बारीक बारीक काप बनवून घेतले. सर्व सामान मी बारीक चिरून घेतलं. कोथिंबीर, टोमॅटो, शिमला मिरची, हिरवी मिरची. हे बघा, आपण वाट्या तळून पण घेतल्या गिलासच्या, मस्त कडक भाजून घेतल्या. आता याच्यामध्ये थोडंसं टोमॅटो टाकायचा, थोडं थोडं सर्व टाकून घ्यायचं टोमॅटो. याच्यामध्ये शिमला मिरची टाकायची, हिरवी मिरची, कोथिंबीर.
लाल चटणी, हळद, मीठ. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.